महाराष्ट्रावर शक्ती वादळाचं संकट घोंगावतंय. राज्यातील काही जिल्ह्यांना शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. 7 ऑक्टोबरपर्यंत शक्तीवादळ धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दरम्यान मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आता ही परिस्थिती जरी आटोक्यात आली असली तरी हवामान खात्यानं आणखीन एक अलर्ट जारी केलेला आहे. सध्या मुंबईजवळ असलेल्या अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून तयार होणाऱ्या शक्ती या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना याचा फटका बसणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. याच्याचमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा या जिल्ह्यांना याचा फटका बसणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्याचा देखील त्यात समावेश आहे, कारण समुद्र किनाऱ्यावर वसलेल्या या जिल्ह्यांना चक्रीवादळाचा हा फटका बसणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. कारण दरम्यानच्या काळामध्ये मुसळधार पाऊस आणि वेगवान वारे देखील वाहणार आहेत, त्याच्यामुळे समुद्रकिनारी कोणी जाऊ नये आणि मच्छीमारांना आपली बोट जी आहे ती खोल समुद्रात नेऊ नये असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन विक्रम Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.